तुमच्या सर्वांचे स्वागत आहे kharhaybhawaमध्ये. महाराष्ट्रात दररोज शेतकऱ्याच्या आत्महत्येची बातमी येते. तुम्ही वाचता आणि विसरून जाता, पण लक्षात ठेवा, हे केवळ आकडे नाहीत, हे महाराष्ट्रातील लाखो कुटुंबाचे हत्याकांड आहे. ही बातमी नाही, हे राजकीय हत्या आहे. नेते येतात, कर्जमाफीचा कागद दाखवतात आणि निघून जातात. पण आजही मराठवाडा, विदर्भातील शेतकरी गळफास का घेतोय? या हत्येमागे को कोणत्या नेत्याचे तीन मोठे राजकीय कट the दडलेले आहेत? आपण आज या गुन्हेगारी सात सत्यतेचा थेट पर्दाफाश करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही एकच गोष्ट ऐकता, कर्जमाफी. नेते निवडणुकीपूर्वी मोठी कर्जमाफी जाहीर करतो किंवा क करतो म्हणतात किंवा करतात, पण kharhaybhawa विचारतोय, कर्जमाफी झाली तरी आत्महत्या का थांबल्या नाही? कारण नेत्यांना माहीत आहे, कर्जमाफी हा उपाय नाही, तर हा तात्पुरता मलम आहे. एकदा कर्जमाफी झाली की राजकीय पक्षांना वर्षभर बोलण्यासाठी मुद्दा मिळतो, आम्हीच केली मर्ज कर्जमाफी वगैरे वगैरे. पण वास्तव असं आहे की पुढच्या तीन महिन्यात पुन्हा नवीन कर्ज आणि पुन्हा त्याच समस्या. शेतकऱ्यांना नेत्यांना शेतकऱ्यांचा आत्मसन्मान हवा नाही, त्यांना फक्त शेतकऱ्यांचं मत हवं आहे. त्यांनी शेतकऱ्याला भिकारी बनवले आणि तो प्रत्येक संकटात फक्त कर्जमाफीची भीक मागतो. शेतकरी आत्महत्याची खरी कारणं राजकारणाची या तीन पापांमध्ये दडलेली आहे. पाण्याची गॅरंटी नाही, मग जगायचं कसं? मराठवाडा आणि विदर्भ सिंचनाचं जाळ आजही अपूर्ण झालेलं नाही, अपूर्ण आहे. नेत्यांचे साखर कारखाने आणि मोठे उद्योग पाण्यावरच चालतात, पण शेतकऱ्याच्या शेतात पाणी कसं पोहोचेल याचं शाश्वत नियोजन नाही. तुम्ही शेतकरी आत्महत्यावर बोलता, पण पाण्याचे वाटप मात्र राजकीय इच्छाशक्तीनुसार होतं. दुसरं कारण म्हणजे पीक विमा नव्हे तर पीक फसवणूक. पीक विम्याचं काय झालं? शेतकऱ्यांना पीक विमा भरताना वेळेत सूचना मिळत नाही. विमा कंपनी आणि सरकार यांच्यातील गुप्त करार यामुळे विमा मिळतो तो केवळ कागदावरच. ज्यावेळी शेतकरी संकटात असतो त्यावेळी विमा कंपनी हात वर करतो. हा पीक विमा नाही तर शेतकऱ्याची पीक फसवणूक आहे. आणि तिसरं म्हणजे भाव कोण ठरवतं? दलालाची मनमानी. शेतकरी कष्ट करून पीक काढतो, पण त्याचा त्याला भाव मिळत नाही, तर बाजारपेठेतील दलाल आणि राजकीय लागेबांधे असणारे व्यापारी ठरवतात. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची योग्य किंमत कधी मिळत नाही. शेतकऱ्यांच्या माल मातीमोल आणि दलाल अब्जाधीश ही साखळी कोण तोडणार? मित्रांनो, kharhaybhawaची स्पष्ट मागणी आहे, आम्हाला कर्जमाफी नको, आम्हाला आत्मसन्मान हवा.
किंमत सुरक्षा कायदा, शेतकऱ्यांना मालाला उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा मिळालाच पाहिजे, याची कायद्याने हमी द्या. पाणी हक्क कायदा, प्रत्येक शेतकऱ्याला सिंचनासाठी ठरलेल्या वेळी पाणी मिळालंच पाहिजे. शिक्षण आणि कर्ज, शेतकरी कुटुंबातील मुलासाठी उत्तम शिक्षण आणि कमी व्याजदरात उद्योगासाठी कर्ज देण्याची व्यवस्था करा. मित्रांनो, आता गप्प बसायचं नाही. जोपर्यंत आपण कर्जमाफीच्या सापळ्यातून बाहेर पडत नाही, शाश्वत उत्पन्नाची मागणी करत नाही, तोपर्यंत राजकीय हत्या थांबणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्याला कर्जमाफी की उत्पादनाचे योग्य मूल्य? खाली कमेंट करून तुमचे सडेतोड मत लगेच मांडा. जर तुम्हाला महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय आणि सामाजिक हत्याकांडाचा असं सत्य आणि मसालेदार स्पर्धापक्ष पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद.